हॅलो नमस्कार, Vijayshree Home चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. इथे आपण आज बीटचा halwa कसा बनवायचा ते बघतोय. त्यासाठी मी इथे तीन मोठ्या साईजचे बीट त्याचे साल काढून अशा प्रकारे किसून घेतलेला आहे. किती छान असं रेड रेड कलर आहे, बघू शकता. खूप छान वाटते बघायला, किसल्यावरती खूप छान दिसते ते, लाल लाल असे मस्त. आणि त्यानंतर इथे मी थोडीशी इलायची पावडर घेतलेली आहे, बदामाचे थोडेसे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी भरून साखर घेतलेली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक वा आपलं ग्लास भरून दूध घेतलेलं आहे आणि आपल्याला घी वापरायचं आहे, गावरान तूप. आणि आता आता इथे मी अगोदर काय करणार आहे, कढईमध्ये इथे मी तूप टाकायचे आपल्याला एक चमचा भरून. गॅसवरती ऑलरेडी तापत ठेवली होती. तर याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा बदाम जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. अजूनही तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, कारण हलव्याला जितके जास्त ड्रायफ्रूट्स असतील तितका अजून चविष्ट लागतो halwa आणि खायलाही तितकीच मजा येते. आता आपले फ्राय झाले तिथे त्या काढून घेऊयात बदाम. आता त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला दोन चमचेवर तूप टाकायचं आहे. तुपाशिवाय म्हणजे halwa खायला मज्जाच येत नाही, त्यामुळे तूप असेल तर खूप छान एक वेगळीच चव लागते. आता याच्यामध्ये आपल्याला किसून घेतलेलं पूर्ण बीट घालायचं आहे. हलवून घेऊया व्यवस्थित असं थोडंसं, चार ते पाच मिनिटे भर असंच आपण थोडंसं वाफाळून देऊया. आता इथे आपण दूध घालणार आहोत. एक ग्लास भरून इथे मी दूध घालते. तुमचं प्रमाण जितकं असेल तितकं तुम्ही ॲड करू शकता दूध. एक ग्लास भरून दूध घातले. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक दहा ते बारा मिनिटांसाठी आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया, म्हणजे आपलं बीट जे आहे ते छानपैकी शिजून जाईल दुधामध्ये. सो दहा ते बारा मिनिटानंतर झाकण उघडून पाहू शकता तुम्ही, दूध बऱ्यापैकी त्याच्यामध्ये आटलेलं आहे. व्यवस्थित हलवून दाखवते तुम्हाला, हे बघू शकता कलरही थोडासा चेंज झाला आहे दुधामुळे. आता आपल्याला याच्यामध्ये साखर घालायचं आहे. साखरेचं प्रमाण जे आहे तुम्ही ते कमी जास्त करू शकता, कारण बीटचा जो बीटची जी चव असते ती गोड नसते, त्यामुळे साखरही थोडीशी जास्त वापरावी लागते. एक वाटीभर घातलेली आहे मी ते तीन तीन मोठ्या बीटांसाठी. थोडीशी इलायची पावडर घातलेली आहे. इलायची प्ला पावडरने काय होतं की तुमचा फ्लेवर जो आहे हलव्याचा तो खूप छान लागतो.
व्यवस्थित हलवून घेऊया सगळं आपण. आणि आपल्याला आता याला पुन्हा एक सात ते आठ मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचे. थोडेसे ड्रायफ्रूट्सही घातलेले आहेत मी. सात ते आठ मिनिटभर आपण याला शिजवून देऊया. पुन्हा सात ते आठ मिनिटांनंतर आपला halwa हा इथे रेडी झालेला आहे आणि पूर्ण साखर आणि दूध जे आहे ते छानपैकी इथे आटलेलं आहे पूर्णपणे. बघू शकता काही छान झालेला आहे आपला halwa, कलरही अप्रतिम आलेला आहे, वासही छान सुटला आहे. आता इथे आपण गॅस बंद करायला काहीच हरकत नाही. बाउलमध्ये काढूयात आणि पुन्हा त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूयात, म्हणजे बदामच घालते मी इकडे. इथे आपला सर्व करण्यासाठी रेडी झालेला आहे. सो कसं वाटलं आपला एकदम इझी बीटरूट हलवाची recipe नक्की कमेंट्समध्ये कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.